सध्या राज्यामध्ये जे आहे ते हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे. मोटरसायकल चालक जो आहे त्यालासुद्धा हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे आणि जो या मोटरसायकलच्या पाठीमागे म्हणजे डबल सीट स्वार होतो त्यालासुद्धा आता जे आहे ते हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे. राज्याचे पोलीस महासंचालक परिवहन विभागाचे अरविंद साळवे यांनी जे आहे ते आदेश पारित करण्यात आलेले आहे. आणि मी सध्या जे आहे ते छत्रपती Sambhaji Nagar जिल्ह्यातील वाळूज महानगरामध्ये आहे. माझी पाठीमागे पाहू शकता हा तो रोड आहे, MIDC परिसराला जोडणारा आहे. तसेच अहमदनगर पुण्याकडे जाणारा हा रस्ता आहे आणि याच रस्त्यावर पाहतो आपण की अनेक नागरिक जे आहेत ते विना हेल्मेट जे आहे ते प्रवास करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे हेल्मेट सक्ती असताना सुद्धा जीव धोक्यात घालून जे आहेत हे नागरिक जे आहेत ते प्रवास करत आहेत. म्हणजे कुठंतरी शासनाच्या नियमावलीलाच हे नागरिक जे आहेत ते हरताळ फासण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण आता थेट त्या नागरिकांकडे जाऊ आणि नेमकं विचारपूस करू. भाऊ, हेल्मेट न घालण्याचं कारण काय?
नाही सर, सॉरी
हेल्मेट घालण्याचं कारण काय?
सॉरी सर, सॉरी, असं नाही.
निश्चित आपण पाहतोय काही नागरिक जे आहेत त्यांना आपण आता बोलण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्यावर कारवाई सुद्धा आता जे आहे ते वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात येते. मात्र नागरिक जे आहेत ते बोलण्याचं टाळत आहेत. आपण अजून पाहूया, आपण नागरिकांशी संवाद साधूया. भाऊ, हेल्मेट घालण्याचं कारण काय? न घालण्याचं कारण काय? न घालण्याचं कारण फक्त सांगा, स्पष्ट करा.
कारण काहीच नाही, हे हेल्मेट घरी राहिलं, कामावरून आलो. हा.
एकीकडे राज्यामध्ये जे आहे ते हेल्मेट सक्ती आहे आणि जीव वाचावा म्हणून जे आहे ते प्रशासन कुठेतरी धडपड करते, पण आपण हेल्मेट
घालू ना हेल्मेट, घालू याच्यानंतर.
निश्चितच आपण पाहतोय नागरिक जे आहे ते याच्यापुढे हेल्मेट घालू, कारवाईचा बडगा उगारला गेला तरच कुठंतरी नागरिक जे आहे ते हेल्मेट घालण्याची तयारी दर्शवतो. मात्र सरकार किंवा परिवहन विभाग जे आहे ते ठिकठिकाणी जनजागृतीच्या मोहिमा आखते, मात्र या जनजागृतीच्या मोहिमेकडे सुद्धा जे आहे ते नागरिक दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच आपण पाहतोय की देशामध्ये, राज्यामध्ये जे आहे ते विना हेल्मेटचा वापर केल्यामुळे जे आहे ते अपघात जर झाला तर मृत्युमुखी पडणाऱ्याची संख्या जी आहे ते कमालीची आहे. डोक्याला गंभीर दुखापत झाली तर निश्चितच मृत्युमुखी पडणाऱ्याची संख्या जी आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. मात्र याच गोष्टीचा जो आहे तो ते नागरिकांना विसर पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आता माझ्यासोबत जे आहे ते वाहतूक शाखेचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. सर, सध्या राज्यामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे, चालकासहित पाठीमागे बसलेल्या व्यक्तीला सुद्धा हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे, याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करत आहात?
सर्व मोटरसायकल चालक यांनी दोघांनी जे गाडीवर बसलेले चालक आहेत त्यांनी पण आणि त्यांच्या पाठीमागे बसलेले पण त्यांनी हेल्मेट घालावं. हेल्मेट हे त्यांच्या सुरक्षेसाठी आहे. जर अपघात झाला तर त्यामध्ये त्यांचा मृत्युमुखी पडण्याचा गंभीर दुखापत होण्याची शक्यता खूप असते. हेल्मेट हे त्यांच्या सुरक्षेसाठी असतं, हे त्यांनी प्रथम समजून घेतलं पाहिजे. आणि आम्ही सर्वांना हेल्मेट घालण्यासाठी सक्ती करत आहोत. हेल्मेट घातल्याने त्यांची सुरक्षा वाढेल हे सांगत आहोत. तसेच आम्ही हेल्मेट जे घालत नाही त्यांच्यावरती कायदेशीर चलन पण करत आहे. त्याप्रमाणे आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे.
सर, मोठ्या प्रमाणात वाहतूक शाखा जी आहे ती आता मोठा कसोशीने प्रयत्न करते, जनजागृती सुद्धा राबवित आहे, मात्र कुठेतरी नागरिकांना अवेअरनेस नाही आहे. नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मी हेच आवाहन करेल की आपण जे मोटर वाहन कायद्याचे पालन करावे, गाडी मोटरसायकल चालवत असताना हेल्मेट परिधान करावं, लायसन असावं, गाडीचे कागदपत्र असावे, सर्वांनी नियमाचे मोटर वाहन कायद्याच्या नियमाचे पालन करावे असं मी सर्वांना आवाहन करतो. नियम पाळावे. जर त्यांनी नियम पाळले नाही, हेल्मेट घातलं नाही, पाठीमागे बसणाऱ्यांनी पण हेल्मेट घातलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर चलन करण्यात येईल. आता आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हेल्मेट न घालणाऱ्या मोटरसायकल वाहन चालकावरती कारवाई करू.
सर, विना हेल्मेट जे आहेत प्रवास करतात तर दिवसभरातल्या किती कारवाई होतात आपल्या परिसरामध्ये अंदाजे?
आता आम्ही तशा रोजच्या 30-40 अशा कारवाई करत होतो, परंतु आता त्या कारवाईमध्ये आम्ही तर लोकांना समजून सांगितलं तरी जर ते हेल्मेट घालत नसेल तर आम्ही कारवाईचं प्रमाण त्यामध्ये अजून वाढवू.
निश्चित आपण पाहू शकतो, सध्या मी जे आहे छत्रपती Sambhaji Nagar जिल्ह्यातील वाळूज महानगर परिसरामध्ये आहे आणि या माझ्या पाठीमागे जो आहे तो तिरंगा चौक, यालाच आपण ओयासी चौक म्हणतो. नेहमीच हा वर्दळलेला आणि गजबजलेला चौक असतो आणि याच परिसरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाहतूक सुद्धा असते. पण आपण पाहतोय, आपण आता जर कटाक्ष टाकला तर विना हेल्मेट जे आहे ते मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते याच रस्त्याने प्रवास करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच वाहतूक शाखा जी आहे ते जनजागृती करण्यासाठी जे आहे ते मोठा कसोशीने प्रयत्न करत असताना सुद्धा बेजबाबदार नागरिकच जे आहे ते याच वाहतूक शाखेच्या नियमावलीचा धज्जा उडवत असल्याचे चित्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मात्र निश्चितच वाहतूक शाखा सुद्धा या नागरिकांचा जीव वाचावा, नागरिकांमध्ये अवेअरनेस वाढावं याकरिता सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं प्रयत्न करत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट वाळूज महानगर परिसरातून छत्रपती Sambhaji Nagar.